पोलिसांकडून अवैध धंद्यांना खतपाणी, तर महसूल प्रशासनाकडून अवैध वाळू उत्खननाला चालना. पंढरपूर शहर व तालुक्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपअधीक्षक हे खतपाणी घालत असून एकाही गावठी दारू उत्पादन व विक्रीवर कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच पंढरपूर शहर व पोलिसांच्या जाणूनबुजून दुर्लक्ष करण्याच्या प्रवृत्तीमुळे पंढरपूर शहर व तालुक्यातील लॉजिंगमध्ये अल्पवयीन मुलींचा वेश्या व्यवसाय चालू असल्याचे दिसून येत असून या गंभीर बाबीकडे पोलीस अधीक्षकांचे लक्ष वेधणे आवश्यक आहे. तसेच पंढरपूर शहर व तालुक्यांमध्ये महसूल प्रशासनासह पोलिसांच्या कृपेमुळे अवैध वाळू उपसा हा जोरदार चालू असून पत्रकारांनी निदर्शनास आणून दिला तर संबंधित वाहनांवरच फक्त कारवाई होते. होड्या तोडल्या जातात, पण गाढवांसह वाळू उत्खनन करणाऱ्या मुख्य वाळू माफियांवरती कोणत्याही स्वरूपात कारवाई मात्र होताना आढळून येत नाही. त्याचे कारण पोलीस दलातील व महसूल प्रशासनातील अनेक शासकीय कर्मचारी वाळू उत्खननाच्या व्यवसायामध्ये सोपे भागीदार असल्याचे ठिकठिकाणी दिसून येत आहे. ही दुर्दैवाची बाब असून महसूल प्रशासनासह पोलिसांना मिळत असलेल्या हप्त्यामुळे वाळू चोरीला प्रोत्साहन मिळत आहे. त्यामुळे वाळू माफियांसह लॉजिंग व्यावसायिक व गावठी फुटकळ दारू निर्माते व विक्रेते हे पोलीस, महसूल, उत्पादन शुल्क या विभागातील अधिकाऱ्यांच्या भागीदारी व पाठिंब्यामुळे मस्तवाल झाले असून पंढरपूर तालुक्यात गुन्हेगारी वाढली असल्याचे दिसून येते. यावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय कारवाई करणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कारण पंढरपूर ही वैष्णवांची आध्यात्मिक व धार्मिक जागतिक राजधानी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, उत्पादन शुल्क मंत्री नेमकी काय भूमिका घेतात हे जाहीर करून कारवाई करणार का, याबाबत जनतेमध्ये उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. Jay Shriram news live.